2014ला
नाही, ते रिनोव्हेट केली, पण मूळ स्थापना जी ज्यावेळी हॉल ज्यावेळी झालं त्यावेळी
मूळ स्थापना 1922
पत्र्याचं होतं त्याच्यानंतर पत्र्याचं.
म्हणजे सहकारी मनोरंजन काय
आपली कधीची होती? झाली. मला पाठ ठेवायचं. त्याच्या अगोदर असेल. नाही, त्याच्या अगोदर जो स्टुडिओ होता तो खूप बघायला लागतो, पण का सांगतो, कारण त्याचा याचा संबंध राहिला.
भाऊ, हे ना नामोजोशींनी म्हणजे आपले कामगार रंगभूमी गेले, त्यावेळी कामगार त्यावेळी दारूच्या गुत्त्यात जायचे, जुगार खेळायचे, त्यांची पावलं तिथे जाऊ नये म्हणून हा सांस्कृतिक नाटकाचा हे केलं.
हो, पण मी यांना का सांगितलं की NM Joshi, ग आंबेकरजी जसे त्यांना ते सर्किट आहे, म्हणजे या लोकांनी त्या दृष्टिकोनातून केलं जे आपल्यासारखे आपण करू शकत नाही.
हां हां केलं, हां बरोबर.
त्यावेळी नाही तर आपण म्हणलं आले तर पहिलं आपलं घर कसं बनेल बघूया, जाऊ दे तिकडे कसं आहे समाजात किती मोठी गोष्ट आहे.
समाज प्रबोधन.
त्या अँगलनी आपल्याला ही चर्चा करायची आहे. चला येऊ या या.
तुम्ही या. विश्वासात घेतलंच नाही शेवटी.
आता आपली मागणी काय, म्हणजे आपलं म्हणणं काय
हां, आत्ता आमचं म्हणणं आहे दामोदर नाट्यगृहाच्या जागी मोठ्या खुर्च्यांच्या संख्येने, ज्या हा जवळजवळ 1200च्या तरी खुर्च्या असल्या पाहिजे इथे, आणि इथंच नाट्यगृह झालं पाहिजे, ही मूळ मागणी आहे.
व्हायला
त्याच्यानंतर हे जे मंडळ
आता जो प्लॅन प्रपोज केला त्यामध्ये त्यांनी किती दाखवलाय स्पेस काय
500 आणि
40.
मिनी केलंय त्यांनी.
520 काय मिनी ते सुद्धा भाऊ 10 वर्षानंतर, ते 503 ते सुद्धा 10 वर्षानंतर भाऊ.
503चं केलं 503.
त्यांनाच माहिती नाही की फक्त ते बोलतात जेव्हा होईल तेव्हा आम्ही सांगू. तिथे भाऊ माझ्या सर्वांचं भाऊ की या सहकारीच्या वास्तूमध्ये सहकारी मनोरंजन मंडळ या वास्तूलाही आणि या मंडळाला 101 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 100 वर्षाची ही संस्था नामजोशींनी पहिली ती संस्था स्थापन केली समाजसेवा सेना, आणि त्यानंतर सहकारी मनोरंजन हा नंतर हा.
प्रसाद बोलला या विषयावरती. हा, असं त्यांनी सांगितलं.
आणि तुमचं खास अभिनंदन की तुम्ही या विषयावरती खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
सहकारी करतो आम्ही.
हा, आणि तुम्ही जो विषय मांडलात दामोदर हॉलचा, भारत माताचा, दीपक थिएटरचा आणि दक्षिण मुंबईतील चित्रपटगृहांचा, त्याबद्दल खरंच एक कलाकार म्हणून आम्ही खरंच आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर भाऊ विषय असा आहे ना की हा जो नाट्यगृह आहे त्याला सुद्धा, हा जो नाट्यगृह होता दामोदर हॉल, तो सहकारी मनोरंजन मंडळासाठी स्थापन केलेला, नामजोशींनीच स्थापन केलेला दामोदर हॉल आहे.
अच्छा,
याचं व्यवस्थापन जवळजवळ 80 वर्ष आपल्याकडे होतं. आणि त्याच्यानंतर मग 1984 साली जेव्हा रिडेव्हलपमेंट झाला, त्या सर्वांचं भाऊ की या सहकारीच्या वास्तूमध्ये सहकारी मनोरंजन मंडळ या वास्तूलाही आणि या मंडळाला 101 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 100 वर्षाची ही संस्था नामजोशींनी पहिली ती संस्था स्थापन केली समाजसेवा सेना, आणि त्यानंतर सहकारी मनोरंजन हा नंतर हा.
प्रसाद बोलला या विषयावरती. हा, असं त्यांनी सांगितलं.
आणि तुमचं खास अभिनंदन की तुम्ही या विषयावरती खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
सहकारी करतो आम्ही.
हा, आणि तुम्ही जो विषय मांडलात दामोदर हॉलचा, भारत माताचा, दीपक थिएटरचा आणि दक्षिण मुंबईतील चित्रपटगृहाचा, त्याबद्दल खरंच एक कलाकार म्हणून आम्ही खरंच आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर भाऊ, विषय असा आहे ना की हा जो नाट्यगृह आहे त्याला सुद्धा, हा जो नाट्यगृह होता दामोदर हॉल, तो सहकारी मनोरंजन मंडळासाठी स्थापन केलेला, नामोजोशींनीच स्थापन केलेला दामोदर हॉल आहे. याचं व्यवस्थापन जवळजवळ 80 वर्ष आपल्याकडे आणि त्याच्यानंतर मग 1984 साली जेव्हा रिडेव्हलपमेंट झाला,
जी आपली शेप होती ना, आपली लायब्ररी होती तिकडे ती एक ती.
श्रीकांत, थोडेसे शॉर्ट्स घेऊन.
बाबासाहेब या नाईट कॉलेजला शिकवायला होते, म्हणजे त्यांनी भाड्याने घेतली होती.
मग आता हे जे विश्वास ज्यांचे आहेत ते त्यांचा इन्व्हॉल्वमेंट नाही.
कशामध्ये?
म्हणजे तुम्ही आता त्याच्यामध्ये आहात, विश्वासमध्ये नाही.
नाही नाही भाऊ, आम्ही सहकारी मनोरंजन तर्फे
या.
काय म्हणताय?
आमदार आहे हो. अरे आम्हाला वाटलं माणूस नाही यार. आम्ही यांच्याशी जरा बोलून घेतो.
ऑफिसला
मी भेट दिली. आता नेते यायला सुरुवात झालेली, काय वाटतं, कशा पद्धती पुढची काय आश्वासन दिलेले आहे?
खूप आनंद होतोय, कारण या क्षणी सरकारने दामोदर बचाव आणि सहकारी मनोरंजन बचाव या आंदोलनाची दखल घेतलेली आहे सकारात्मक, आणि सरकारने आपल्याला सांगितलं आहे की नाट्यगृहाच्या जागी नाट्यगृह होईल आणि सहकारी मनोरंजन मंडळाला ही जागा मिळेल. आज आमदार श्री सचिन भाऊ अहिर आले, आम्हाला खूप आनंद झाला. त्यांनीही आपली बाजू समजून घेतली आणि त्यांनीही आम्हाला सांगितलं आहे की या सर्व आंदोलनामध्ये त्यांचाही सपोर्ट असेल. म्हणजे काय की सरकारने सुद्धा आपली दखल घेतली आणि विरोधी पक्ष सुद्धा आपली दखल घेत आहे. याच्यामुळे एक शाश्वती निर्माण झालेली आहे की मराठी माणसाची ही संस्कृती, मराठी नाटक, हा दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ ही वाचण्याची पूर्ण शाश्वती आता आहे आणि नव्या स्वरूपात आपण इथं दामोदर हॉलची स्थापना आता बघू शकतो. हा
बैठक होणार आहे का? पालकमंत्री असतील किंवा मग महापालिका आयुक्त असतील, यांच्यासोबतच्या बैठकीचं काही आश्वासन दिलं आहे का?
हो, सर्वच स्तरावरनं आपण ही बैठक घेणार आहोत. पालकमंत्र्यांनी आणि आपले मंत्री उदय सामंतजींनी जसं विधान परिषदेमध्ये सांगितलं की BMC म्हणजे MCGM आणि समाजसेवा संघ, सहकारी मनोरंजन मंडळ आणि इतर जे स्टेक होल्डर्स आहेत या सर्वांची एकत्रितपणे बैठक एक आयोजित करण्यात येईल पुढच्या आठवड्यात, मला अशी अपेक्षा आहे. आणि त्यातून जे फलद्रूप प्राप्त होईल त्यातून आपल्याला नक्कीच दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ.
आंदोलनाच्या पवित्र्यात तुमचा नक्की आहे, जर का सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर सगळे कलाकार रस्त्यावरती उतरणार?
हो, नक्कीच. म्हणजे ती तयारी आम्ही सर्वांनी ठेवलेलीच आहे की रस्त्यावर उतरण्यापेक्षा आम्ही जे अहिंसक हत्यार आहे उपोषणाचं ते आम्ही नक्कीच उभारू आणि आम्ही सर्वांना की जी कलाकारांची आर्त हाक आहे ती सर्वांच्या कानापर्यंत पोचेल याची आम्ही काळजी नक्कीच घेऊ.
Thank you.